हा विषय ते मांडू शकत नाही, त्यामुळे या विषयाची आपण यामध्ये नोंद घेऊ शकतो. साध्या सहवीज निर्मिती प्रकल्पासाठी आवश्यक लागणाऱ्या निधी उभारणीसाठी, ठेवी उभारणीसाठी मान्यता तुमची नोंद घेऊन त्यास मान्यता दिली. विषय क्रमांक नऊ, माननीय अध्यक्ष सो यांच्या परवानगीने येणाऱ्या ऐनवेळी येणाऱ्या विषयाला.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आज राजाराम सहकारी साखर कारखान्याची चाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याच्या आवारात पार पडली. यावेळी कारखान्याचे चेअरमन amalmahadik यांनी सभासदांना संबोधित केलं. या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. तर दुसरीकडे राजर्षी शाहू परिवर्तन आघाडी अर्थात विरोधी satajpatil गटानं समांतर सभा घेऊन सत्ताधाऱ्यांवर आरोप करत सर्व विषय नामंजूर घोषित केले. या सभेमध्ये कारखाना परिसरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांनी सभास्थळी जाण्यासाठी विरोधी गटाला मज्जाव केल्यानं बाहेरच विरोधकांनी समांतर सभा घेऊन सर्व विषय नामंजूर केले. यावेळी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह सत्ताधारी गटातील संचालक उपस्थित होते.
निश्चितपणे गेल्या वर्षी जी या कारखान्याची निवडणूक झाली, एक कलानं एक दिलानं सभासदांनी विश्वास दिला आणि या विश्वासाला पात्र होऊन ज्या कारखान्याची वाटचाल चालू आहे यासाठी सुद्धा आज सभासदांची उपस्थिती ही मोठ्या संख्येने होती आणि या कारखान्याच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाची पावलं उचलली जायची आहेत ती सगळी पावलं योग्यरित्या उचलली जात आहेत. त्यामुळे या जनरल बॉडीला सभासदांनी सहकार्य केलेलं आहे. विरोधकांची भूमिका विरोध करणं ही कायमचीच आहे, पण नक्कीच मला खात्री आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा शंभर टक्के विरोध हा संपून जाईल आणि कारखान्याच्या सभासदांना न्याय देत जो आलेला आहे इथून पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल.